कन्या राशी दोन हजार पंचवीसचा शेवटचा महिना तुमच्यासाठी सोन्याची वाट तयार होणार. दुःखाला सुखाची चांगलीच नजर लागणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. कन्या राशीवाल्यांनो, तुमच्या आयुष्यात गेले काही महिने जणू कसोटीचा काळ होता. वाटत होतं की कोणीतरी अदृश्य शक्ती तुमच्या प्रगतीच्या मार्गात अडथळे ठेवत आहे. प्रत्येक प्रयत्नानंतर थोडं पुढे जाऊन पुन्हा अडकणं, लोकांवर विश्वास ठेवून पुन्हा निराश होणं, कुटुंबाची काळजी, पैशाची ताण, मनातल्या चिंतेचा जड धूर, सगळंच एखाद्या न संपणाऱ्या लढाईसारखं वाटत होतं. पण नियतीचं चक्र फिरत असतं आणि काही वेळा ते इतकं शांतपणे बदलतं की आपल्याला जाणवायलाही वेळ लागत नाही. डिसेंबर दोन हजार पंचवीस हा महिना तुम्हाला हळूहळू पण नक्कीच तुमच्या संघर्षांचा अर्थ दाखवायला येणार आहे. हा महिना तुमच्या आयुष्याची काटेरी वाट संपवणारा नाही, तर सोन्याच्या वाटेची सुरुवात करणार आहे. जे दुःख तुम्ही गेल्या काळात अनुभवलं, त्यावर आता सुखाची नजर पडणार आहे. ज्या संधी तुमच्यापासून दूर पळत होत्या, त्या आता स्वतःहून तुमच्याकडे येणार आहेत. ज्या लोकांनी तुमच्याकडे दुर्लक्ष केलं, तेच आता तुमच्याकडे आदराने पाहणार आहेत. डिसेंबर हा फक्त वर्षाचा शेवट नाही, कन्या राशीच्या आयुष्याचा नवा अध्याय उघडणारा दरवाजा आहे. या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला कळेल की कोणता असा एक महायोग आहे जो तुमच्या भाग्याचे तेजोमय बदलाची घोषणा करतो. म्हणून शेवटपर्यंत नक्की थांबा, कारण डिसेंबर तुमच्यासाठी काय घेऊन येतो हे जाणून घेतल्याशिवाय तुम्ही हा महिना सुरूच करू नये. तुमचं अडलेलं नशीब जागं होणार. संघर्षानंतरचा तेजोमय क्षण. कन्या राशीचं नशीब जणू कोणीतरी कुलूप लावून ठेवले होते. मेहनत तुमची, प्रयत्न तुमचे, पण परिणाम मात्र कुठेतरी अडखळलेले. डिसेंबर महिन्यात तुम्हाला जाणवेल की तुमच्या प्रेरणेत एक नवीन तेज निर्माण होत आहे. अचानक एखादी दडपलेली संधी तुमच्या वाटेला येईल आणि तुम्हाला समजेल की आयुष्य आता नवीन पानावर जात आहे. गेल्या काही महिन्यांपासून ज्या कारणामुळे तुम्ही खचत होता, अडचणीत होता किंवा थांबून गेला होता, तीच परिस्थिती आता तुमच्या ऊर्जेने, प्रगतीने आणि निर्णयांनी बदलू लागेल. जिथे तुम्हाला आधी काहीच होत नाही असं वाटत होतं, तिथे आता हे तर माझ्यासाठीच होत आहे असं वाटायला लागेल. हा महिना तुमच्या नशिबाच्या घड्याळातलं पुढे जाणारा शक्तिशाली पेंड्युलम आहे. घरातील तणाव वितळणार, नात्यांमध्ये प्रकाश पडणार. घरातले वातावरण गेल्या काळात थोडे जड, गंभीर किंवा तणावग्रस्त झालेला असेल. कुणाकडून चुकीचा शब्द, कुणाकडून चुकीचं वागणं, यामुळे मनात छोट्या पण खोल चिघळलेल्या जखमा झाल्या असतील. डिसेंबरमध्ये ह्या सगळ्याचं भारदस्त ओझं हलू लागेल.
तुमच्या घरात जिथे भिंती उभ्या होत्या तिथे विश्वासाचा पूल बांधला जाईल. ज्यांच्याशी बोलणं कमी झालं होतं त्यांच्याकडून प्रेमाचा किंवा आधाराचा हात पुढे येईल. परिस्थिती तुमच्या बाजूने मऊ होईल आणि तिथे तुम्हाला एक घरगुती शांततेचा अनुभव येईल जो कधी काळी हरवला होता. घरात एखादी मोठी समस्या किंवा गोंधळ कमी होईल. दूर केलेली व्यक्ती परत जवळ येईल आणि तुम्हाला स्वतःच्या घरात हवेचा, प्रकाशाचा नवा प्रवाह जाणवेल. आर्थिक स्थितीत सुवर्ण दरवाजा उघडणार. पैशाची ऊर्जा वाढणार. डिसेंबर महिन्यात कन्या राशीसाठी पैशाचे दरवाजे उघडत आहेत. तुम्ही कदाचित काही महिन्यांपासून आर्थिक ताणाखाली होता. कर्ज, खर्च, जबाबदाऱ्या, अनियोजित गरजा यामुळे मनावरचा भार वाढला होता. या महिन्यात अचानक तुम्हाला असा लाभ होईल की तुमचा आत्मविश्वास तात्काळ वाढेल. पैसे मिळवण्याचे स्रोत वाढतील. जुने थांबलेले पैसे हातात येतील. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा महिना ग्राहक वाढ, ऑर्डर्स, फायदा आणि विस्तार करण्यासाठी उत्तम. नोकरी करणाऱ्यांनाही एखादा बोनस, वाढ किंवा नवं काम मिळू शकतं, ज्यामुळे आर्थिक स्थिती स्थिर होईल. हा महिना पैशाचा केवळ हिशोब नाही, तर आर्थिक सुटकेचा श्वास आहे. करिअरमध्ये तुमचा आत्मविश्वास पुन्हा जागा होणार. नोकरीत तुम्ही इतकी मेहनत केली आहे की लोकांना कधीकधी तुमची किंमतच समजत नाही. तुम्हाला जेवढं दिलं गेलं त्यापेक्षा जास्त तुम्ही परत दिलाय. कामात, निष्ठेत, प्रामाणिकपणात. डिसेंबर महिन्यात अचानक तुमचं कर्तृत्व लोकांच्या नजरेत येऊ लागेल. ज्या गोष्टी आधी दिसत नव्हत्या त्या आता ठळकपणे दिसतील. अधिक जबाबदारी, अधिक विश्वास, अधिक अधिकार तुमच्या हातात येईल. नवीन प्रोजेक्ट, नवीन संधी, कुणीतरी वरिष्ठ व्यक्तीचा आधार किंवा संपूर्ण टीम तुमच्या मागे उभी राहील. अशा अनेक प्रकारे तुम्ही पुढे जाणार आहात. करिअर हा महिना तुमच्या आयुष्याची दिशा बदलण्यासाठी आला आहे. प्रेम संबंधांमध्ये स्थिरता, हृदयाला शांती मिळणार. कन्या राशीचे लोक प्रेमाला नात्यापेक्षा जबाबदारी मानतात. त्यामुळे नात्यात थोडी संवेदनशीलता, थोडं दडपण, थोडी घुसमट दोघांनाही वाटली असेल. डिसेंबरमध्ये हे ढग बाजूला सरकतील. नात्यात संवाद वाढेल, गैरसमज बाजूला जातील आणि एकमेकांबद्दलचा आदर पुन्हा मजबूत होईल. सिंगल असलेल्यांसाठी ग्रहस्थितीत असा योग तयार होतो की एखादी मधुर, शांत, प्रगल्भ व्यक्ती तुमच्या आयुष्यात प्रवेश करू शकते, जी तुम्हाला भावनिक सुरक्षितता देईल. मनातील भीती, चिंता ओसरतील. तुमची मानसिक शक्ती जागृत होणार. मनात जमा झालेले काळे ढग आता हळूहळू हटणार आहेत. तुम्ही ज्या गोष्टींकडे भागत होता, शंका करत होता, ते विषय आता तुम्हाला तितके कठीण वाटणार नाहीत. तुम्हाला स्वतःवर जास्त विश्वास बसेल. तुमच्या निर्णयांची ताकद वाढेल. आधारासाठी कोणाकडे धावण्याची गरज वाटणार नाही. या महिन्यात तुमचा मनोबल इतकं वाढेल की तुम्हाला तुम्हीच तुमचा सर्वात मोठा आधार वाटाल.
प्रवास, स्थलांतर, विदेशाचे संकेत, नवीन क्षितिज खुलणार. काही कन्या राशींना प्रवासाची संधी मिळेल. हा प्रवास अचानक होऊ शकतो, पण भविष्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरेल. काहींसाठी घर बदलणे, शहर बदलणे किंवा नवीन जागा निवडणे हा निर्णय घडू शकेल, जो तुमच्या मानसिक आणि आर्थिक जीवनासाठी चांगला ठरेल. विदेशाशी संबंधित अडलेली कामे वेगाने पूर्ण होतील. दस्तावेज, व्हिसा, अर्ज किंवा विदेशी संपर्क या सर्वांमध्ये सकारात्मक गती येईल. हा महिना तुम्हाला जगाच्या नव्या दारात घेऊन जाणार आहे. आरोग्यात आशादायक सुधारणा. शरीर आणि मन दोन्ही तगडे होणार. गेल्या काही काळापासून शरीरातील थकवा, मनातील ताण, झोपेची कमी किंवा जुन्या त्रासांनी त्रास दिला असेल. डिसेंबरमध्ये तुमच्या आरोग्यात जाणवण्याजोगी सुधारणा होईल. ऊर्जा वाढेल. तुम्हाला कामात उत्साह येईल. तणाचे प्रमाण कमी होईल. ध्यान, योग किंवा थोडे बदललेले जीवनशैलीचे निर्णय तुमच्या आरोग्याला मोठा फायदा देतील. कन्या राशीवाल्यांनो, डिसेंबर दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी केवळ एक महिना नाही, तो नियतीचा नवे दार आहे जो हळूहळू तुमच्या समोर उघडतोय. या महिन्यात तुम्हाला जाणवणार आहे की प्रत्येक संघर्ष, प्रत्येक अश्रू, प्रत्येक मेहनत हे सगळं काही व्यर्थ गेलं नव्हतं. ब्रह्मांडाने तुमच्या आयुष्यासाठी ज्या योजना आखल्या होत्या त्या आता एक एक करून उलगडत आहेत. गेल्या काही महिन्यांत तुम्ही घेतलेली वेदना, सहन केलेले ताण, मनावर घेतलेली जबाबदारी हे सगळं जणू तुमची परीक्षा होती. तुम्ही त्या सगळ्या परीक्षेत पास झालात आणि आता पुरस्कार देण्यासाठी नियती स्वतः तुमच्या दारात उभी आहे. या महिन्यात संधी तुमच्याकडे येतील, नाती मऊ होतील, आर्थिक सुटका मिळेल आणि मनातला अंधार मागे सरकून प्रकाश पुढे येईल. डिसेंबर तुमच्या आयुष्यात असा बदल घडवणार आहे जो पुढील दोन ते तीन वर्षाचा पाया मजबूत करेल. जे पुढे तुम्ही निर्णय घ्याल, जे पाऊल उचलाल, ते तुमच्या पुढच्या मोठ्या प्रगतीचं सुरुवातीचं चिन्ह असेल. या महिना तुम्हाला सांगायला आला आहे की आता तुमची वेळ आली आहे. जे माणसं तुम्हाला तोडत होती ती आता दूर जाईल. जी माणसं तुम्हाला साथ देणार होती ती स्वतःहून तुमच्या जवळ येतील. ज्या मार्गावर तुम्हाला अडथळे दिसत होते तिथे आता तेजस्वी दिवे लागतील. तुम्ही केवळ पुढे जाणार नाही, तुम्ही झेप घेणार आहात. कन्या राशी, वर्ष दोन हजार पंचवीसचा हा शेवटचा महिना तुमच्या आयुष्यातील एक नवी सुरुवात आहे. सोन्याची वाट तयार झाली आहे. फक्त त्या मार्गावर आत्मविश्वासाने चालण्याची वेळ तुमच्यासाठी आली आहे. तुम्ही जे शोधत होता तेच आता तुम्हाला शोधत तुमच्या दाराशी येणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.